हा विजय आहे तो सर्व चिंचवड मतदारसंघातील सर्व मतदार स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांना मी समर्पित करतो महायुतीचे सर्व नेते मग आमचे महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अजितदादा पवार आठवले साहेब यांना मी, मी समर्पित करतो त्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला तो निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मी सार्थ करेल आणि कार्यकर्त्यांनी जे काय कष्ट घेतलं अपार कष्ट घेतलं कारण लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे काही सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट घेतलं त्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये मोरेश्वरजी भोंडवे असतील नाना काटे असतील प्रशांतजी शितोळे असतील चंद्रकांत नखाते असतील या सर्व ज्येष्ठ मंडळींनी मोठं करून माझ्यासाठी जे स्वतः उमेदवार असल्यागत त्यांनी निवडणूक लढली त्याचा हा प्रत्यय आहे <laughs> निश्चितच मी सांगेल की मी मागच्याही म्हटलं होत की आयात उमेदवार दिला आणि जो उमेदवार निवडणूक टू निवडणूक दिसतो त्याला जनतेने जागा दाखवलेली आहे आणि निश्चितच डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हट्टाबाई पवार साहेबांची ही जागा हक्काच हे पिंपरी इंचवड मध्ये पवार साहेबांना जो हा नामुष्कीचा पराभव स्वीकारावा हो लागला हा निश्चितच साहेबांच्या जिवारी लागणारा आहे आणि लोकांनी जो जोश दाखवला पवार साहेबांचं सा प्रेम होत म्हणूनच त्या उमेदवाराला लाखाच्या आसपास मत पडली अदरवाईज त्याला लाखाच्या आतमध्येच मत पडली असते जबाबदारी होती शहराध्यक्ष म्हणून की नाही उमेदवार आपले आलेले आहेत पुढचं चित्र काय बघताय तुम्ही राज्यातलं आणि खास करून महानगरपालिका निश्चितच महानगरपालिकाही आम्ही महायुती महायुतीमध्येच लढणार आहोत आणि महायुतीच्याच जोरावर महायुतीच्या पुन्हा महापालिकेमध्ये सत्ता असणार आहे आणि ज्या पद्धतीने वर्षभर अध्यक्ष या नात्याने काम केलं तर त्याची प्रसिद्धी तुम्ही पाहताय चिंचवड असेल भोसरी असेल आणि पिंपरी असेल तिन्ही ठिकाणी महायुतीचे उमेदवार हे भरघोस मतांनी विजयी झाले बॅनर्स लागले त्यावर कॅबिनेट मंत्री चा देखील उल्लेख करण्यात आला नाही वेध लागले कुठेतरी पद नाही हे कार्यकर्त्यांची इच्छा असती कार्यकर्त्यांना प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत कि आपल्या नेत्याला काहीतरी पद मिळावं